Hello hello, good morning. Sorry sorry. इकडे ऊन आहे सगळीकडे आणि या बाजूला पूर्ण पाऊस आहे, पूर्ण पाऊस. कांड झालेला आहे कांड.
हे भाऊ उलटा कसं आणला रे इथे?
जय गणपती बाप्पा मोरया, आई अंबाई वगैरे वरदान माते की जय. सुप्रभात मंडळी. आणि आमची सुप्रभात जरा उशिरा झाली. मी आता सुरत हायवेला, सो टायटलवरनं कळलंच असेल की मी कुठे चाललोय ते. माझ्या राईट साईडला आहे तानसा रिव्हर, तानसा नदी. ही या बाजूने थेट अरबी समुद्राला जाऊन मिळते. तर आज मंडळी नाही सांगितली ना माझ्यासोबत कोण आहे, तर नेहमीप्रमाणे अतुल अपाचीवर आहे, साहिल त्याच्या मागे बसलाय, ऋषभ क्लासिक थ्री फिफ्टीवर आहे त्याच्या, आणि सिनू मागे बसलाय त्याच्या. मी सिनूला आता इथपर्यंत मी घेतला, आता पुढे तो त्याच्या मागून. आणि अजून अर्ध्या रस्त्यात नाही पोचलोय, अर्ध्या पण रस्त्यात नाही पोचलोय आणि लायनरची ही हालत आहे. पाऊस अजिबात नाही, पण या चिखलानी एवढा लायनर खराब झालाय ना, तोबा तोबा. सो मोरबेला हे दोघं होतेच, अतुल होता तेव्हा अतुल माझ्यासोबत बसलेला, आणि साहिल नवीन आलाय, म्हणजे साहिल आमच्यासोबत जुना आहे, राईडमध्ये नवीन आहे, आज पहिल्यांदाच आलाय. त्याला पण खूप दिवसापासून राईड करायची इच्छा होती आणि टाईम काढला भावाने आपल्यासाठी. मी वर्षभरापूर्वी जेव्हा या रोडला आलेलो ना, या सुरत हायवेला, तेव्हा रस्त्याची कंडिशन एवढी बेकार होती ना, खूप खराब होती. आणि आता खूप चांगलं डेव्हलप झालं किंवा खूप चांगलं सुधारलंय. गाडी चालवायला जागा नव्हती. मी तेव्हा माझी गाडी घेऊन आठ दिवस झालेले, फुल नवी कोरी गाडी होती, पण खूप भीती वाटत होती त्या रोडला चालवायला. तीसच्या स्पीडला वगैरे चालवायला खूप भीती वाटत होती तेव्हा. तर ना पाच मिनिटापूर्वी पाऊस पडत होता म्हणून रेन लायनर घातलाय. आणि हे बघा, का रे बाबा का असं करतो, आता घातलंय तर पड ना. कांड झालेलं आहे कांड, बेकार बेकार झालं रे.
बघितलं नंबर नंबर पण गाडीवर चुकीचा आहे.
डंपर डोकलाय डंपर. चला
गाडी आहे ना गाडी, आता आपण लेफ्ट घेणार आहे म्हणून, नाहीतर बाहेरूनच गाडी चालवा, आतमधून गाडी चालवू नका.
आपलं काय नाही, आपलं काय, आपण सेफ आहे.
या लेनने चुकून जाऊ नका. हा इथं मध्ये उभा होता आता इथं. थोडक्यात वाचले भावा, गाडी बघ, गाडीचं कंडिशन बघ.
मागून पण झालं रे,
कंट्रोल इकडे घातली गाडी या लेनला, आणि नेमका हा इथं उभा. कुठे गेला मग तो?
तो पळाला. तर वरई नाक्याचा लेफ्ट घेतलेला आहे. जर तुम्ही सरळ गेलात ना तर डायरेक्ट सुरत, मग मागे पुढे बघूच नका. हा वरई नाक्याचा लेफ्ट घेतलेला, हा मेन आहे ॲक्च्युली. ह्या लेफ्टला मी बऱ्याचदा गणतो, मला क्लिक नाही होत कुठला लेफ्ट आहे, कारण ब्रिज टू ब्रिज कंटिन्यू चाललं ना की हे थोडंसं कन्फ्युजिंग व्हायला होतं. वरई नाक्याचा लेफ्ट घेतला की अजून एक पुढे लेफ्ट आहे सफाळे रोडचा, त्या सफाळे रोडचा लेफ्ट घेतला की आपण सरळ डायरेक्ट केळवा रोडला कनेक्ट, सफाळी घाट क्रॉस करून. Buffaloes party. Hello hello hello, good morning. Sorry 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 sorry, घाबरली ती. महिन्यातून एक वेळ आहे ना, एक वेळ फक्त हे अशी मित्रांसोबत ट्रिप काढा बस. बाकी पूर्ण महिना आहे ना तुम्हाला कुठल्याच रिफ्रेशमेंटची गरज नाही लागणार. माझं नाव वरुण आहे आणि वरुणचा अर्थ काय पाऊस. पण ह्या माणसाचं आणि माझं काय वाकडं आहे मला माहीत नाही, काय तो छत्तीसचा आकडा आहे ना मला अजिबात माहीत नाही. मग अशी रेन लायनर घातला तेव्हा पाऊस नाही आला, आणि आता रेन लायनर काढलाय ना तसं धो धो पडायला सुरू झालाय. काय बाबा, काय काय प्रॉब्लेम आहे तुझा? आपण एकच भावकी आहे. हा, आला जोरात, अजून जोरात. समोर वैतरणा नदी, ही आपली बयो, आणि तो तिकडे जोराचा पाऊस सुरू आहे. इकडे ऊन आहे सगळीकडे आणि या बाजूला पूर्ण पाऊस आहे, पूर्ण पाऊस. सफाळे घाट शॉर्ट बट स्वीट, एकदम असं निसर्गरम्य आणि खूप शांत प्रसन्न असा वाटणारा घाट. माझ्या फेवरेट लिस्टमधला घाट म्हणजे हा सफाळे घाट, परफेक्ट.
लेन डिसिप्लिन आहे ना, लेन डिसिप्लिन ती घाटात पाळणं मस्ट आहे, मस्ट. हे अशी अशी हालत आहे काहीशी घाटाची मध्ये मध्ये. आणि खूप असे आकसलेले टर्न आहेत, खूप छोटे आणि शार्प कर्व आहेत एकदम. त्यामुळे घाट छोटा वाटतो खूप आणि संपतो लवकर. आणि आम्ही केळव्याला साडेनऊला पोचायचा विचार करत होतो आणि आत्ता अकरा वाजलेत, अकरा. आणि आत्ताचा सफाळे घाट संपवलाय आम्ही. अजून एक पुढे माझ्या मते एक आठ दहा किलोमीटर असेल पुढे इथून केळवा बीच. हे ना नमुने आहेत ना उशिरा येणारे, त्यांना चोपायला पाहिजे चांगलंच. त्यांना साडेपाच सांगितलं, ॲक्च्युली मीटर आम्ही सहाच ठेवलेलं, त्यांना साडेपाच सांगितलं का तर वेळेवर येतील. म्हणजे साडेपाच सांगितलं तर सहाला येतील, पण नाही आहे माझे सहा साडेपाच सांगून पण साडेसातला आलेले आहेत. सफाळे बाजार आणि इथे बाजूला सफाळे रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे जी लोक बाय ट्रेन यायचं असेल ज्यांना केळव्याला, त्यांच्यासाठी सफाळे स्टेशनला उतरून तुम्हाला इथून शेअर रिक्षा मिळतात केळवा बीचसाठी. त्यांचं भाडं आता एक्झ एक्झॅक्ट नाही मला माहिती, पण ॲप्रॉक्स एक शंभर एकशे वीस असेल इथून केळव्याचं भाडं.
थोडी सागर निळाई, थोडे शंकनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले. कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसवावा ओंजळीत.
कसं वाटलं तुला राईड करून सांग?
आजचा दिवस छान होता. अपेक्षा नव्हती मला अशी की अशी राईड होऊन जाईल म्हणून, पण चांगली गेली.
सुंदर होता अनुभव. बरेच दिवसांनी बाहेर निघालो होतो आणि माझ्या जुन्या एरियातल्या मित्रांसोबत तर मी मला वाटतं पहिल्यांदाच निघालो होतो. तर एक नवीन अनुभव होता, नवीन गंमत केली आम्ही. बऱ्याच आम्ही नवीन सवयी माणसांच्या शिकलो. बरेच आमचे दुरावे या दोन तासाच्या राईडमध्ये कमी झाले आणि एकूण एकूण हा म्हणजे असा खूप सुंदर असा प्रवास झाला. पुन्हा आतुरता असेल भेटण्याची आणि सगळ्यांसोबत अ, मस्ती करण्याची. धन्यवाद. बॉय.
तर क्लासिक थ्री फिफ्टीवर आहे ऋषभ, ज्याने आपल्या ब्लॉगसाठी गाणं गायलं. ऋषभ, कशी वाटली राईड?
खरंच खूप मस्त वाटलं आजच्या राईडला. आणि खरं तर आपण आज खरं तर बोलायला नको, बट आज माझ्यामुळे थोडा लेट झाला, म्हणून आता लेट निघायला लागतंय, म्हणून त्यासाठी सॉरी गाईज तुम्हाला, म्हणून थोडा व्लॉग लेट होणार आहे त्यासाठी. पण आजचा व्लॉग तुम्ही बघा, खरंच मजा आली, खरंच एवढी मजा आली. आणि पावसाने पण आम्हाला साथ दिली, थोडा थोडा पाऊस पडतोय, बट ठीक आहे, पाऊस पावसाचे दिवस आहे आणि पाऊस तर पडणारच, पण तुम्ही पण नीट गाड्या चालवा आणि तुम्ही तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपल्या ब्लॉगमध्ये जे गाणं गायलं आहे ते ऋषभनी गायलं आहे. मी त्याचा इन्स्टा I D तुम्हाला खाली मेन्शन करून ठेवतो. त्याचं गाणं आणि आपला ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Brid In Stories. बस एवढंच बोलून मी आता ब्लॉग संपवतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
ओके.